पुण्यातील navle bridge परिसरात गुरुवारी संध्याकाळी घडलेला भीषण अपघात संपूर्ण शहराला हादरवून गेला. बंगळुरू महामार्गावरील हा उताराचा भाग आधीपासूनच ब्लॅक स्पॉट म्हणून कुप्रसिद्ध आहे आणि याच ठिकाणी पाच वाजून तीस मिनिटांच्या सुमारास एक कंटेनरचा अचानक ब्रेक फेल झाल्यामुळे तो नियंत्रणाबाहेर जाऊ लागला होता. त्यात त्या ठिकाणी उतार असल्यामुळे वाहनाचा वेग प्रचंड वाढला आणि चालकानं अनेकदा कंटेनरचा ब्रेक दाबून पाहिलं तरी कंटेनर थांबला नाही. त्यात पुढे जाताना कंटेनरनं समोरून जात असलेल्या छोट्या कारला भीषण धडक दिली आणि या धडकेत कार कंटेनरच्या तळाला जाऊन अडकली. पण तेवढ्यात काही सेकंदांनीच मागून दुसरा कंटेनर भरधाव वेगानं आला आणि कारच्या मागील बाजूला जोरदार धडक दिली. यातच कार अक्षरशः दोन ट्रकांच्या मध्ये चिरडली गेली आणि या दुप्पट धडकेत कारमधील इंजिन ब्लॉक फुटला. त्यामुळे पेट्रोल बाहेर आलं आणि एक ठिणगी पडताच काही क्षणात संपूर्ण कारनं भीषण पेट घेतला. यात कंटेनरच्या पुढील केबिनपर्यंत आगीनं फैलाव घेतला होता. डिझेल टाकी फुटल्यानं आग प्रचंड वाढली. त्यामुळे नवले ब्रिजवर धुरानं थैमान घातलं होतं. जळणाऱ्या वाहनांचे आवाज, लोकांच्या किंकाळ्या आणि जळणाऱ्या टायरचा गंध यामुळे आसपासचा परिसर थरथरला होता. यात आजूबाजूच्या नागरिकांनी फायर ब्रिगेडला, पोलिसांना आणि अँब्युलन्सला फोन केले. या जळत्या वाहनाजवळ जाणं अतिशय धोकादायक असतानाही काही जणांनी अग्निशमन सिलेंडर आणून आग कमी करण्याचा प्रयत्न केला, पण कंटेनरच्या टाक्या फुटल्यामुळे परिस्थिती नियंत्रणाबाहेर गेली होती आणि यात आगीत होरपळून जागीच सात जणांचा मृत्यू झाला होता, तर वीस पेक्षा अधिक लोक गंभीर आणि किरकोळ जखमी झाले होते. कारमधील प्रवाशांचा मृत्यू अत्यंत करुणादायी स्वरूपाचा होता, कारण धडकेनंतर वाहनं काही सेकंदातच जळू लागले आणि आत अडकलेले लोक बाहेर येऊ शकले नाही. जखमींपैकी अनेक जण कंटेनर चालक, मागील मोटारसायकल स्वार आणि बाजूची वाहनं चालवणारे होते. काही जखमींची अवस्था रुग्णालयात अत्यंत चिंताजनक आहे. पोलीस निरीक्षकांच्या पथकानं तातडीनं घटनास्थळी धाव घेत वाहतूक थांबवली. क्रेन, अग्निशमन गाड्या आणि रेस्क्यू टीमच्या मदतीनं जळालेली वाहनं काढण्याची मोहीम रात्रभर सुरू होती. पंचनामा, सीसीटीव्ही फुटेज तपासणी आणि वाहनांच्या तांत्रिक चाचण्या करण्यात येत आहेत. अपघातग्रस्त कंटेनरचा मालक, चालक आणि क्लीनर यांच्यावर कॉम्प्लेबल होमिसाइड म्हणजेच हेतुपुरस्सर निष्काळजीपणानं मृत्यू घडवल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर दुसरीकडे बघितलं तर navle bridge परिसरातील हा उतार पूर्वीही अनेकांना जीवघेणा ठरला होता. स्थानिक नागरिकांचं म्हणणं असं आहे की या ठिकाणी वेग नियंत्रणासाठी रंबल स्ट्रीप, स्वतंत्र ब्रेक टेस्टिंग झोन, आर्थिक चेतावणी चिन्ह तसंच अवजड वाहनांसाठी नियंत्रण प्रणाली उभी करणं अत्यावश्यक आहे. या भागात रात्री आणि संध्याकाळी मोठ्या ट्रकांचा वेग वाढतो. ब्रेक गरम झाल्यानं फेल होण्याची सुद्धा शक्यता वाढते आणि त्या क्षणी वाहनावर नियंत्रण राखणं जवळजवळ अशक्य होतं. आजच्या अपघातानं या सर्व त्रुटी पुन्हा समोर आल्या. सरकारनं मृतांच्या कुटुंबियांना प्राथमिक आर्थिक मदत जाहीर केली असून जखमींवरील उपचारांचा संपूर्ण खर्च उचलण्याची घोषणा केली आहे.
वरिष्ठ अधिकाऱ्यांनी घटनास्थळाची पाहणी करून रस्ता सुरक्षेसाठी तातडीनं उपाययोजना करण्याचे निर्देश दिलेत. मात्र हा अपघात दाखवून देतो की प्रशासनाची उपाययोजना कितीही असली तरी रस्त्यावरचे धोके अजूनही कायम आहेत. महामार्गावरील उतार, अवजड वाहनांची वाढती संख्या, ब्रेक फेल होण्याची शक्यता आणि रस्त्याचे अत्यंत धोकादायक भौगोलिक स्वरूप या सर्वांचा एकत्रित परिणाम म्हणजे कालचा हा भीषण मृत्यूचा सापळा तयार झाला. तर या संपूर्ण व्हिडिओबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं कमेंट करून कळवा आणि देदनकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.